नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. केंद्र सरकारने राज्याला कराचा सहा हजार चारशे अठरा कोटी रुपयांचा हप्ता वितरित केलाय. ही माहिती उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. सणासुदीच्या काळात राज्याला कराचे पैसे मिळाल्याने अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानले आहेत. उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर आपल्या भाषणात राज ठाकरे सोबतच्या युतीवर भाष्य करताना म्हटलं, आम्ही एकत्र राहण्यासाठी सोबत आलोत. मराठी भाषेसाठी मी आणि राज ठाकरे एकत्र आहोत. मुंबई अदानीच्या घशात जाऊ देणार नाही असा इशारा यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल करत नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ जोरदार बॅटिंग केली. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना पीएम केअर फंडमधून मदत द्यावी अशी मागणी केली होती. याच्यावर टीका करताना शिंदेंनी पीएम केअर योजना ही कोविडसाठी होती एवढंही कळत नाही असा हल्लाबोल केला आहे. दसरा मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा करत म्हटलंय की मी पूरग्रस्तांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीपूर्वी त्यांना मदत मिळेल हा एकनाथ शिंदे यांचा शब्द आहे. महापुराने बळीराजा कोलमडला आहे. यात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. या अतिवृष्टीत उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबातील मुलामुलींची लग्न ठरली असतील त्या सर्वांची लग्न लावून देण्याची जबाबदारी शिवसेना घेत आहे, अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाविषयी धक्कादायक दावे केलेत. बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीत का ठेवण्यात आला याचा तपास करावा अशी मागणी रामदास कदम यांनी केली होती. रामदास कदम यांच्या आरोपांवर ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय, हे सगळे आरोप खोटे आहेत, आम्ही पण त्यावेळी तिथेच होतो असं म्हटलं आहे. गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत अशा महिलांची नावं या योजनेतून कमी केली जात आहेत. त्यामुळे विरोधकांकडून वारंवार आता ही योजना बंद होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, ती सुरूच राहणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीत काल रात्री एटीएस आणि ग्रामीण पोलिसांनी दोन ठिकाणी कारवाई करत अकरा जणांना शस्त्रासह पकडलं आहे. एका राजकीय कार्यकर्त्याच्या मालकीच्या घरातून हरियाणा राज्यातील पाच अज्ञात इसमांना शस्त्रासह एटीएस व ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. तर दुसऱ्या कारवाईत कश्यप पेट्रोल पंप परिसरातून सहा जणांना शस्त्रासह पकडण्यात आले. आतापर्यंत एकूण अकरा आरोपींना शस्त्रासह अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातून विमानाने दिल्लीला जाऊन अलिशान कारची चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केलाय. या टोळीकडून पाच कार आणि मोबाईलसह त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत दिल्लीतील पाच गुन्हे उघडकीस आले असून चार सराईत आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात कर्जत स्थानकातील प्री नॉन इंटरलॉकिंग कामासाठी मेगा ब्लॉकची मालिका सुरू आहे. याचा परिणाम आता लोकल सेवेवर होतोय. या कामासाठी तीन, चार आणि दहा ऑक्टोबर रोजी विशेष वाहतूक ब्लॉक घेण्यात आलाय. या काळात नेरळ कर्जत आणि खोपोली कर्जत मार्गावरील लोकल सेवा पूर्णपणे विस्कळीत होणार आहेत. या बदलांमुळे या उपनगरीय मार्गांवर प्रवास करणाऱ्या हजारो नोकरदार आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल होण्याची शक्यता आहे. कोलंबोतील आर प्रेमदासा स्टेडियमवर पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यातील सामन्यात सना मीर समालोचन करत असताना पाकिस्तानची फलंदाज नतालिया परवेज मैदानात आल्यावर तिने तिच्या मूळ गावचा उल्लेख करताना ती आझाद काश्मीरमधून आली आहे असं म्हटलंय. तसेच क्रिकेटसाठी तिला लाहोरला यावं लागलं असंही तिने सांगितलं. तिच्या या विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून I C सीने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.